Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला आत्ता आहे ना आपल्या मंडळाच्या Ganpati बाप्पाशी जेवणाची वगैरे सोय आहे, त्याची पूर्ण तयारी चालू आहे, तुम्हाला ते दाखवतो आता मी. चला <laughs> काकी काकी नटापटा झाला पाहिजे बरं का लवकर. <laughs> चला आम्ही जरा आहे ना, <laughs> चला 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 आपलं डायरेक्ट इकडे ना, इकडे जा Ganpati पशी. चला आता मस्तपैकी ना संध्याकाळ झाली. Ganpati बसवल्यापासून आतापर्यंत आपण व्हिडिओच काढला नव्हता. आता Ganpati बाप्पाची आज पूजा वगैरे झाली तर आता चला एक मग Ganpati पशी जाऊया आपण. कसं आहे वातावरण? असं एकदम संध्याकाळ असं छान असं वातावरण झालंय.
मस्त.
आपण काय करूया आता, तुम्हाला Ganpati बाप्पा दाखवतो. काय का आज नववा दिवस आहे. दुपारी मस्तपैकी आहे ना पूजा वगैरे झाली. ही आपली Ganpati बाप्पाची मूर्ती, दर्शन घ्या. तुम्हाला जसं दाखवलं ना तसं चला आता पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतो. सर्व महिला वर्गांचं तेच काम चाललंय आज. मस्तपैकी भाजी वगैरे करायचं, डाळ भात काय असेल, मी पण नाही आज मेनू नाही पाहिला, पण तो मेनू तुम्हाला दाखवतो. चला चला संगम, थांबा एक मिनिट.
मला माहिती. आजचं मेनू पुलाव भात,
हा काय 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 बोलो.
सांबार भात,
हा
शाकभाजी,
हा गायडन्स बघ, इकडे गायडन्स करतोय, गायडन्स.
रवा,
हा अजून
बुंदी.
कसं असतंय बघा इकडे.
एवढाच मेनू आहे, बाकी काही नाही.
नाही नाही चला चला, ए ते पिल्लाला बाहेर घे. हा थांबा
काय खेळ.
बरं एक मिनिट हा थांबा, तुम्हाला विराज त्याचं मनोगत व्यक्त करेल. म्हणून विराज बोल, विराज बोल पटकन
नको नको.
अरे पावशेर नाही पुढे आणि शिवच्या इथून सांग.
चल.
अरे पण कितीला पावशेर आहे? कुठं आहे पावशेर?
अरे पुढे आहे, माझ्या मम्मीला माहिती, मला नाही माहिती.
ऐ सोहम
वीस रुपयाचा.
सोहम सोहम बर सोहम काय बोलतोय पाहू आपण चला.
पावशेर नाही.
हा सोहमचं काय मनोगत आहे सांग. हा बोल तू, बोल बोल, आम्हाला ऐकू येतंय, बोल. काय म्हणतोस, काय म्हणणं आहे तुझं सांग. बोल बोल नको
श्री मंजोबा तरुण मित्र तरुण मंडळ यांच्यातर्फे मी सहखजिनदार म्हणून बोलत आहे.
हे तर आपल्या आजच्या या कार्यक्रमाविषयी वगैरे काय तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
गणपतीची महापूजा आहे.
ओके, तर काय तुमचे म्हणजे जेवणाचा मेन्यू काय, महाप्रसादासाठी काय ठेवलं तुम्ही ते पण सांगा जरा.
रवा आहे, शाक भात आहे, ते सॉरी रवा शाक आणि पुलाव भात आहे.
हा का, बरं चला बरं. हा विराज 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 हा काय तुझं म्हणणं आहे, काय मेन्यू आहे सांग.
मा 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 काय म्हणणे नाही.
बोल पटकन, चल बोलता हो बोलता हो. हा
या सगळ्यांनी चुकीचं सांगलं सांगितलं सांबर भात आहे, बुंदी आहे
ओके,
सांबर भात आहे.
हा म्हणजे मेनू चुकी सांगितला का?
आणि हा
मग तू सांग काय असेल ते. हा
सांबर भात आहे, बुंदी आहे आणि हे शेकभाजी.
ओके, हा का, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. बरं चला आपण जरा त्यांच्याकडे जाऊया तिकडं.
A few moments later.
लाव लाव तिथं बल लाव थांब. हा ना, काय की तुमचा आवाज पण येईन जरा, माईक तुमच्याकडे जरा. हा नाही.
Some time later.
Some time later आपण काय आलं आता Ganpati बाप्पापासून त्यांचं तिकडे काम चाललंय. काम म्हणजे ते स्वयंपाकाचं वगैरे हे चाललंय. तोपर्यंत आपण काय करूया म्हटलं, जरा बरेच दिवस नदीला आलो नव्हतो, एक चक्कर नदीला मारूया. ही आपली नदी भीमा नदी. आत्ता काय आलंय, पाणी वगैरे कमी झालंय, इथं थोडंसं काम चाललंय हे नाही का साईडनं, म्हणजे इथं पेविंग ब्लॉक वगैरे, संरक्षक भिंत, ते बरंच काम चाललंय इथं आहे. इकडं नदीचं वातावरण मात्र खरंच एकदम टंकास नातखुळं असं वातावरण असतं इकडं. आणि त्यातलं संध्याकाळचं झालं ना तर दिवसभराचा अख्खा त्रास जो म्हणतो ना तो घालवण्याचं ठिकाण म्हणजे हे नदीचा किनारा. मला वाटतं इथं हे ना नदीचं पोहायला वगैरे खूप भारी झालं इथं. एकदा थोडंसं जे सी बीनं थोडं सपाट केलं ना, या कठाड्यावरून उड्या बिड्या मारायला एकदम भारी. इथं लहान असताना आम्ही असंच करायचो, शाळेतून सुटलो ना शनिवार रविवार कटकटच नाही. सकाळचं एकदा साडेदहा वाजता शाळेतून सुटलं ना, दुपारचं जेवणाचं कटकट नाही का कशाचं काय नाही. दुपारचं जेवण गेलं आणि सगळंच असं माणूस कसं नाही का बेभान होऊन, आम्ही त्यावेळेस बेभान होऊन पोहायचो इथं. असं हे हाच जो आहे ना, ही भिंत आहे ना, हे भिंतीच्या खाली एक छोटी भिंत होती पहिली, त्याच भिंतीवरून आम्ही असं उड्या मारून पोहायचो. दिवस दिवस इथं पोहायचो, कारण पहिलं पाणी पण इतकं स्वच्छ असायचं की नाही का एकदम पोहायला वगैरे काय वाटत नव्हतं. आता पाणी वरून जे इंद्रायणीला पाणी येतं त्यात सगळं जे म्हणतो ना आपण पाणी येणार, पाणी सगळं खराब असतं, हिरवंगार पाणी. त्यामुळे आता पोहू वाटत नाही, अंगाला पाणी उतायचं कार असा.
तर हे असं आमचे हे आमचे आपटी गावचं नदी आणि आपटी गावचा परिसर, पलीकडं फुलगाव, वरती तो कमानी घाट. म्हणजे नाही खरोखर संध्याकाळचं असं आलं ना इथं नदी किनारी मात्र एकदम रिलॅक्स होतं. Ganpati वगैरे बघा हे तर काय होतं, पाठीमागच्या वेळेस मी पाहिलं ना ती Ganpati ची मूर्ती वगैरे बघा अशा अशा पाण्यात बुडलेल्या. पण खरं ना हे आपल्या इकडचं नदीचं जे म्हणतो ना ते खरं वातावरण खूप छान यार. चला आता थोडंसं वरती जाऊया परत. कसं आहे आपटीचं वातावरण एक नंबर, म्हणजे असं कुठंतरी जंगलातून चालल्यासारखं वाटतंय. हे पहिलं असं नाही का, हे का हे इथं बसायची जागा, इथं येऊन बसायचो मी आपलं संध्याकाळ झाली का. हा आपला वरचा दशक्रिया घाटासारखं जातो आपण तो घाट. कसं आहे जंगलातून चालल्यासारखं आहे का नाही. चला जरा थोडंसं फास्ट फॉरवर्ड मी तुम्हाला दाखवतो. हे आता काम केलं इकडं म्हणून कसं दिसतंय पहा. इथं आम्ही व्यायामाला यायचो. आता हे काय आहे, कामाधंद्यात कामामुळे ना विसरलो, व्यायाम विसरला, सगळं विसरलो. व्यायाम आपला बंदच झाला सध्या तरी. कसं आहे वातावरण एक नंबर झकास. हे ना वरती बघा इथं ना हे आपलं कमानी घाट. बरेच दिवस नदीला नव्हतं आलो, नदीला चक्कर मारून येऊया. आता नदीला चक्कर मारली, तुम्हाला इथला परिसर दाखवला. आता चिखल इथं जाऊया आता जरा वरती, नाही तर काय व्हायचं, मी थांबायचो इकडं, त्यांचं तिकडं सगळी तयारी तयारी तर ऑलरेडी झालेली. आता ते त्यांचं जेवणाचं चालू व्हायचं तिकडं. जेवणाचं पण दाखवलं पाहिजे ना तुम्हाला, काय मेनू आहे कसं आहे. मला वाटतं पुलाव राईस, शाकभाजी आणि बुंदी एक रेग्युलर मेनू आहे आहे. चला आता डायरेक्ट वरती जाऊया गणपतीपाशी.
A few moments later.
चला मोरया मोरया, कपडे काढून जा.
जरा.
काय
अरे पिढी आणि त्याचा पळपट.
<laughs>
काय तू आतेबाईने काही नाही केलं, काढून ठेवला सुताराचा पळपट.
कसे बसलेत बघा आता. ए फोटोग्राफर, चला Ganpati बाप्पा प्रसाद खातो. काय का मोदक संपले? <laughs> बंदूक नाही, मोदक मोदक संपले, मोदक.
A few minutes later.
काय ग्लास का आपल्या घरात ग्लास नाही का? घरात नाही ग्लास आहेत की मग? हे का म्हणले? हा हो हो चालेल चालेल. चला आता सगळ्यांचे जेवण वगैरे झालेत, आता मस्तपैकी घरी जाऊया.
The very next evening.
अरे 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 अरे
हे काय झालं?
याचं काय आलं?
नाही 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 वहिनी, अहो त्याला.
ए ए चिटिंग केली, चिटिंग केली, चिटिंग केली, ए चिटिंग केली.
परत परत.
ए ए ए चिटिंग केली, चिटिंग करते, चिटिंग करते ती. ए ती चिटिंग करते, चिटिंग करते. ए.